नमस्कार, आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत आपल्याला ई ऑफिस वापरण्यासाठी शासनाने जो ईमेल ID दिला आहे त्याचा पासवर्ड जर आपल्याला माहीत नसेल किंवा जर बदलायचा असेल तर काय करावे लागेल हे आपण आता पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल, जे संकेतस्थळ आहे ते ओपन करण्यासाठी ब्राउझरला आपल्याला ओपन करावं लागेल. ब्राउझर ओपन केल्यानंतर पासवर्ड रिसेट करण्यासाठी, बदलण्यासाठी आपल्याला एक संकेतस्थळ आहे ते नमूद करायचं, टाकायचं इथे या ठिकाणी. तर ते संकेतस्थळ काय आहे तर passapp.email.gov.in/passapp/ हे केल्यानंतर आपण एंटर करणार आहोत. एंटर केल्यावर आपल्याला जो NIC चा मेल ID आहे तो आपल्याला इथे नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर NIC चा मेल ID आपण ज्यावेळेस तयार केला होता त्यावेळेस जो मोबाईल क्रमांक रजिस्टर केला होता तो आपल्या त्याचे शेवटचे 4 अंक आपल्याला इथे नमूद करायचे आहे. हे केल्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो नमूद करावा लागेल. नमूद केल्यानंतर सबमिट ह्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP प्राप्त होईल. OTP प्राप्त झाल्यानंतर तो OTP आपल्याला नमूद करायचा आहे आणि कॅप्चा नमूद करायचा आहे. हे केल्यानंतर आपल्याला जो नवीन पासवर्ड ठेवायचा आहे तो सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे आपण NIC ने जो ईमेल ID दिला आहे त्याचा पासवर्ड रिसेट करू शकतो. धन्यवाद.